जागृत आहे, तरी आपण सर्व एकतेने प्रणाम करूया. भगवान baba hanuman ji को प्रणाम, महान त्यागी baba Jumdev ji को प्रणाम, parmatma ek. नमस्कार. परमपूज्य parmatma ek sevak मंडळ ठिणगी नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मासिक charcha baithak 2 तारीख आज कैलासराव मेश्राम काकाजी यांच्या घरी मासिक चर्चा बैठकीला सुरुवात झाली. ठीक 7 वाजता सुरुवात झाली आहे. तरी सृष्टीचे विधाता स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी baba Jumdev ji हे सुद्धा आत्मरूपाने उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या सुखदुःखात साथ देणारी मातोश्री aai vaaranaci आई या सुद्धा आत्मरूपाने उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सेवक, सेविका, बालगोपाल या सुद्धा चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. आजची charcha baithak 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवकाला आलेले अनुभव. मार्ग हा खूप चांगला आहे आणि विश्वासाचा आहे. आपण जर विश्वास ठेवला तर खरंच ते साकार होते आणि चांगलं होते. विश्वास हा खूप ठेवला तर विश्वसनीय असते. मार्गात तत्वशब्द नियमाने वागले तर खरंच बाबांनी म्हटलं आहे की आपल्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही आणि हे खरंच आहे. ज्यावेळेस आपण कोणत्या कामकार्यात कोणत्या चुका होत असतील तर आपण त्याची क्षमा मागितली पाहिजे, परंतु आपल्याला ते कळत न कळत कधी आठवत नाही. तसंच आमच्या घरी मागच्या महिन्यात झालं होतं. मागच्या महिन्यात आम्ही गावाकडे गेले असल्यामुळे चर्चा बैठकीला आलो नाही. तर जिवतीच्या दिवशीच आहे ते जे घडलेलं. जे जिवती लावासाठी छोटासा मुलगा आला होता 12 वाजता, तर त्याने 2 मुलं आले होते. तर तो मुलगा मी जिवती लावतो म्हटलं, तर मी म्हटलं आम्हाला वगैरे जमत नाही जिवती लावायला, तर बस म्हटलं, तर तुला काय पाहिजे म्हटलं, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे द्यावंसं वाटतं ते द्या म्हणे. तर मी एक वाटा घेतला आणि जेवढे या वाट्याभरून तांदूळ त्याला दिले. आणि त्याच्याबद्दल गोष्ट सांगत बसली की तुला मम्मी आहे की पप्पा आहे नाही कसं. तर माझी मम्मी कामाला जाते म्हणे आणि माझ्या पप्पाचा ॲक्सिडेंट झाला तर घरीच आहे म्हणे. तर मग तो चालला गेला. आणि मग काही वेळानेच मुलीला दिसलं की तत्वाच्या फोटोचा जो हार आहे तो एका साईडनं तुटला. आमचं लक्ष गेलं, मुलीनं सांगितलं. तर मग पुन्हा काही वेळाने भगवंताच्या फोटोचा हार एका साईडने तुटला. तर मग पुन्हा मनात शंका आली की असं कसं झालं बा. तर कधी शनिवारी पूजा करताना कधी एखाद्या घरी हार टाईट बांधला वगैरे असेल तर असं मनात शंका. तर मग सायंकाळी मग घरी आले यांनी. तर यांना म्हटलं आधी तत्वशब्द तत्वाच्या फोटोचा हात तुटला आणि नंतर मग भगवंताच्या फोटोचा हात आणि तो एका साईडनं, दोन्ही एका साईड आणि एका साईडनं लटकूनच होता. तर मग अचानक मग काकाजी घरी आले. तर मग काकाजींना पण सांगितलं. तर काकाजी म्हणत होते की काहीतरी भगवंत संकेत देत आहे की तुमच्या अजून काही कळत नकळत चुका झाल्या असेल. तर ती चूक आमच्या अजूनही लक्षात आली नाही. कारण असं वाटते की आपण तत्वशब्द नियमाने वागतो, पण ते कळत नकळत चूक झाली असेल तेव्हाच तत्वशब्द नियमाने वागले नसेल, म्हणूनच आधी तत्वाच्या फोटोचा हार तुटला आणि नंतर मग भगवंत. कारण तत्वशब्द नियमाने वागले नसेल म्हणून ते भगवंताला मान्य नाही असं. पण ती चूक लक्षात आली नाही. पण मनात तेच तेच वाटते की कोणती चूक झाली असेल ती बाबांनी, भगवंतानी आणि बाबांनी मातोश्री aai vaaranaci ती चूक लक्षात आणून दिली तर त्यापासून थोडा आपण सावध राहणं होईल आणि ती चूक आपल्याला कळली तर आपण ती चूक पुन्हा करणार नाही. एवढे बोलून माझी दोन शब्द संपवते. आणि माझ्या बोलण्यात कळत न कळत चूक झाली असेल त्यासाठी मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, मातोश्री aai vaaranaci क्षमा मागते आणि सर्व सेवक सेविका बालगोपाल यांच्याकडून मी क्षमा मागते. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.